रामायण रामानंद सागर यांची रामायण ही मालिका अजरामर आहे. या मालिकेतील सगळेच कलाकार हे प्रेक्षकांच्या हृदयात एक वेगळं स्थान ठेवून आहे. या मालिकेतील दोन प्रमुख मराठी कलाकार म्हणजे अभिनेत्री जयश्री गडकर आणि अभिनेता बाळ धुरी. या दोघांनी माता कौशल्या आणि राजा दशरथ ही पात्र साकारली होती. खऱ्या आयुष्यात सुद्धा ते एकमेकांचे साथीदार होते, नवरा बायकोच होते. या दोघांचं कास्टिंग या मालिकेत कसं झालं ही एक खूपच इंटरेस्टिंग गोष्ट आहे. झालं असं की रामानंद सागर यांना जयश्री गडकर यांनाच कौशल्याची भूमिका द्यायची होती. त्यासाठी मीटिंग करायला त्या बाळ धुरी यांच्यासोबतच रामानंद सागर यांच्या ऑफिसमध्ये गेल्या. तेव्हाच रामानंद सागर आणि बाळ धुरी यांची पहिली ओळख झाली. त्यानंतर रामानंद सागर यांच्या लक्षात आलं की बाळ धुरी हे चांगले अभिनेता आहेत. त्यांनी त्यांना मेघनाद ही भूमिका ऑफर केली, परंतु बाळ धुरी यांनी मात्र मला राजा दशरथ साकारायचा आहे असं सांगितलं. आणि मग रामानंद सागर यांनी ही मागणी मान्य केली आणि पुढे जे काही घडलं ते आपल्याला माहीतच आहे. या मालिकेने मालिकेतील कलाकारांनी इतिहास घडवला. तर मित्रांनो, तुम्हाला हे दोघे आवडतात का? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामायण राम.